पांडुरंगाचे जेव्हा आपण भूमिकेमधनं चाललेलो आहोत पंढरपूरला, तर वारीमधला आपला जो आलेला अनुभव तो सांगा.
अं, वारीत मी कधी गेलो नव्हतो, म्हणजे इच्छा तर दरवर्षी व्हायची की जाऊया जाऊया, कधी
महत्वाचा प्रश्न.
काय झालं, शूटिंग चालू असताना हा वारकरी आहे आणि अं, आमचं नशीब होतं की ती परतीची वारी त्याच दरम्यान आमच्या शूटिंगच्या दरम्यान चालू होती.
चालू.
आणि अं, मी थोडासा आळशी आहे, म्हणजे मला फार चालणं बिळणं आवडत नाही ते, अं, आणि फिटनेस फ्रीक बिक ते वॉकिंग बिकिंग पण झालं आता तरी सहासष्ट वर्ष तग तग धरलंय न चालून पण. त्यामुळे मी ह्याला म्हण- एकतर तरी सकाळी साडेचारला उठवलं त्या दिवशी आणि अं, मग चालायचं. मी याला म्हटलं जेवढे शॉट पाहिजे तेवढं मी चालणार आहे. आणि सगळं निगेटिव्ह घेऊन मी त्या वारीत चाललो. मी कमीत कमी चार ते पाच किलोमीटर चाललो, मला कळलं पण नाही मी कसं चाललो. ती एनर्जीच वेगळी होती सकाळी सकाळी आणि थंडीचे दिवस होते, तसं पण नाही की अं, आणि मी म्हणजे तो तो ते पाच kilometre was the most comfortable walk माझ्या आयुष्यात केलेला मी. का त्याचं कारण मला आजतागायत कळलेलं नाही. मी चालत गेलो आणि ते झालं ते, कारण ते शॉट घेत गेले, गा- म्हणजे गाडीतनं शॉट घेत होते, बाजूने धावत शॉट घेत होते. आणि मग नंतर सकाळी सकाळी तिकडे मी त्यावेळेला नेमकं थोडंसं डाएट सुरू केलं आणि मग ते सहा साडेसहाला काहीतरी त्यांनी नाश्ता आणला, मिसळ होती त्यांनीच बनवलेला. आणि मग मला ते मी मला ते अं, समवयस्क गृहस्थ, आता वयस्कर गृहस्थ म्हणू शकत नाही ना, त्यामुळे तो मला म्हणाला की तू घ्या ना. तर माझा खायचा टाइम साडे दहाला होता. म्हटलं नाही, मी थोडं डाएट करतो. तो म्हणाला नाही बरी हो, वाईट नाही. मला इतकं वाईट वाटलं की त्यांना वाटलं मी त्यांनी बरोबर पण खात नाही, म्हणून मी टेस्ट म्हणून घेतली आणि ती इतकी अप्रतिम होती मिसळ, म्हणजे मी उभ्या आयुष्यात इतकी चांगली मिसळ खाल्ली नव्हती. मग डाएट बेट केलं, तेल लावत म्हटलं चार पाच
धन्यवाद.
लपेटली.
याच प्रोडक्शनचा वध वध हा फिल्म आहे. याच प्रोडक्शनची वध ही फिल्म आहे. तर मला असं असं वाट ती फिल्म मी पण पाहिलेली आहे. तर तर हा कदाचित म्हणजे अं, वधचाच बहुतेक ऑफिशियल रिमेक असावा असं मला वाटतंय. तर तसं आहे का आणि तसं असेल तर मेन्शन का नाही केलेलं या?
ते की काय, एक साऊथ इंडियन फिल्म जेव्हा ती हिंदीत होते ना तेव्हा कोणाला काहीच प्रॉब्लेम नसतो. खूप साऱ्या फिल्म्स इकडे अडॅप्ट होऊन येतात आणि काही सांगायची गरज नसते, कारण हा ऑडियन्स वेगळा आहे. अं, म्हणजे त्याच्यात काही फार आम्हाला काही लपवायचं नाही आणि काही फार मोठं काही क्राईमही नाही आहे तो की मी नाही सांगितलं.
त्यामुळे हा सिनेमा वेगळा आहे याची आम्हाला खात्री असल्यामुळे कदाचित सांगितलं नसेल. अडॅप्टेशन असतं. आता काय होतं की अं, एक आदिपुरुष नावाचा सिनेमा आला आणि आता रामायण येतोय, हरकत नाही ना, ते त्याचं विजन आहे ते, म्हणजे त्याच्यात त्यांनी सांगायलाच पाहिजे बाबा एक आदिपुरुष आलाय, तसं काही नाहीये. आणि मला वाटतं की खूप झालेत म्हणजे असे, अं, माझ्या तर पिक्चरचे खूप तिकडे गपचूप साऊथमध्ये करतो, मला सांगतही नाही. इथे निदान आपण प्रोड्युसर तरी सेम आहे, त्यामुळे अं, मला तिकडून कळतं नंतर तुझा धक्का तिकडे झाला, तुझा हात तिकडे झाला, सांगतो नंतर येऊन सांगतो मला. तर अं, मला वाटतं की हे खूप चांगलं अडॅप्टेशन आहे. It is not a remake या सिनेमाचा. कारण काय आहे, हल्ली रिमेकचा जमाना गेला आहे. कारण आपल्या मराठी माणसांना मराठी सिनेमापेक्षा अं, तमिळ तेलुगू सिनेमे मराठीत डब केले किंवा हिंदीत डब केलेले बघायला जास्त आवडतात. त्यामुळे मग हे डबच करून केलं असतं की त- त- त्यांना समजा रिमेक करायचं असतं तर. पण अं, हा छान अडॅप्ट केलाय आणि मी मला खरंच कौतुक आहे अं, तेजसचं आणि अं, नेहाचं, की त्यांनी खूप सुंदर अडॅप्ट केलंय आपल्या अं, मातीसाठी.
नाही, या अडॉप्शनची सुरुवात म्हणजे कशी, म्हणजे प्रोड्युसर थ्रू झाली की तुम्ही त्यांना अप्रोच झालात, कसं झालं अडॉप्टेशन ते?
अडॉप्टेशन अडॉप्टेशनची सुरुवात प्रोड्युसरकडूनच झाली, कारण सिनेमा त्यांचाच होता. परंतु मी त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे चर्चेतून हा विषय बाहेर आला. गोष्ट इतकी युनिव्हर्सल आहे की कुठल्याही भाषेत, कुठल्याही संस्कृतीमध्ये ह्या गोष्टीवर एक सिनेमा वेगळ्या धाटणीचा बनू शकतो. इतकी ती युनिव्हर्सल गोष्ट आहे.
काय असतं की आपलं एक विश लिस्ट असते ना, तशी माझी विश लिस्ट तिच्यावर काम करायची अं, एकोणीसशे किती नव्वद साली होती.
दोघेही तुम्ही
म्हणजे पण त्यावेळेला चंदूला वाटलं आम्ही काही बरे काम करत नाही म्हणून मला चंदूने घेतलं नाही नाटक. ती नाटकाची रिहर्सल ह्यांनी जेवढी अटेंड केली असेल तेवढी मी केलेली आहे. हो, पण येळकोट नावाचं नाटक.
येळकोट नावाचं नाटक.
पण अं, एकतर हा अं, म्हणजे मी अं, तेजस जेव्हा आला मला भेटायला तर म्हणाला एक सिनेमा आहे, तर मी असं तयारी ठेवलेली ऐकायची काहीतरी असं इथे मार्क असलेला गुंड टाईप मिशा बिशा असलेला काहीतरी रोल ऐकवला. पण त्यांनी हा रोल ऐकवला आणि म्हटलं की खरंच मला घेतोयस तू, कारण माझं इमेज तशी नाही आहे. तो म्हणाला नाही करायची. म्हटलं ठीक आहे. मला I was very happy in fact की अं, जरा काहीतरी वेगळं अं, करायचा प्रयत्न, म्हणजे जुनं फर्निचर केला होता थोड्या वेळ आधीच, त्यामुळे अं, पण एक वेगळा एक रोल देवमाणूस. आणि अं, तेव्हा मला माहिती नव्हतं समोर कोण काम करतंय, म्हणून आम्ही बघतोय कोणतरी सरप्राईज आहे. रेणुका सांगितलं, म्हटलं चला इतक्या वर्षाची एक इच्छा पूर्ण झाली. अं, तर it is always a pleasure. बरं, एक त्यांनी थिएटर केलेलं असल्यामुळे मला माहिती होती ती, पण काम करण्याचं कधी बरं मलाही काही फार कोणी ऍक्टिंगमध्ये घेत नव्हतं, आत्ता आत्ता घ्यायला लागले, कारण म्हातारे कमी राहिले वाटतं हल्ली.
पण thank you Tejas, कारण तू मला कन्सिडर केलंस, कारण माझ्यापेक्षा खूप चांगले ऍक्टर आहेत जो हा रोल करू शकले असते. अं, पण अं, त्यांनी मला चान्स दिला. I try to redeem myself. आणि अं, रेणुकावर काय झालं, एक एक तर ना रेणुका खूप वर्षानंतर मराठीत काम करते आणि अं, कसं अप्रोच करायचं, आता काही बरेचशी आपण ना नट बघतो काम केले, तेव्हा आपलं एक ठरलेलं असतं आपण कसं करायचं, तिच्यावर काहीच ठरलं नव्हतं.
हो हो.
त्यामुळे we just went with the flow आणि इतकं नॅचरल झालं. अं, आम्ही काही नाही, आम्ही गे- होती त्या सिच्युएशनला फक्त रिॲक्ट करत गेलो आणि खूप मजा आली. ते वेगळं रसायन तयार झालं त्यामुळे.
म्हणजे अं, दिवसभर हसरा चेहरा आणि स- संध्याकाळी थोडासा फॅमिली टच, सॅड असे अनेक पिक्चर आतापर्यंत. पण या पिक्चरच्या हिशोबाने संपूर्ण जर असं इमोशनल किंवा सॅड दिली, कोंडल्यासारखं नव्हतं वाटत का? जसं महेश म्हणते की तुमच्या ह्याच्याकडे खूप आहे, ऑफ स्क्रीन तुम्ही खूप गंमत केली, पण स्क्रीनवर वाटत नव्हतं का हसरा चेहरा आणि ते एकदम डायरेक्टर मी तुम्हाला
नाही नाही, <laughs> असं नाहीये. ती लक्ष्मी जी आहे ती फक्त रडका चेहरा एवढंच नाहीये त्या पात्र रचनेत, खूप छटा आहेत तिच्यातल्या. त्यामुळे करताना खूप इनफॅक्ट मी आनंदी होते. आणि म्हणजे अशा सगळ्या संचाबरोबर काम करायला मिळतंय ह्यामुळे मी जास्त आनंदी होते. पण लक्ष्मी असं आपण म्हणू शकत नाही की फक्त रडकी आहे किंवा हसरी आहे किंवा ह्याच दोन छटा आहेत. ते तुम्ही जेव्हा चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ती निरागसही आहे, ती श्रद्धाळू आहे, ती कणखर आहे, ती हातमागावर काम करणारी आहे, ती पैसे कमवणारी आहे आणि घरातली सगळी काम कामं करणारी आहे. म्हणजे एक जो एक म्हणजे सोबती, अगदी म्हणजे एका देव माणसाची चांगली सोबतीण ती नक्कीच आहे. आणि जसे पती पत्नीमध्ये काही वेळा तुमचे संबंध किंवा तुमच्या एका गोष्टीबद्दल दृष्टिकोन वेगवेगळे असतात, तसा तिचाही वेगळा एक दृष्टिकोन पण आहे. म्हणजे असं नाहीये की देवमाणूस जे काही करतोय त्याच्यामध्ये ती त्याच्या त्याच वेळेला तशीच साथ देईलच. त्यामुळे खूप मजा आली. ते इनफॅक्ट पात्र अभिनीत करताना खूप आनंद वाटला मला. आणि मला असं वाटतंय की तुम्हाला त्या छटा नक्कीच दिसतील, फक्त एक आणि दोन अशा नाही आहेत त्याच्यामध्ये छटा.
रेणुकाताई, महेश मांजरेकर सरांसंग काम करताना अनुभव कसा वाटला?
फारच चांगला, सुखदच अनुभव होता तो. आणि खूप म्हटलं हो नाही बरोबर आहे.
नव्वद पासन त्यांची इच्छा अशी राहिली होती म्हणून.
आणि म्हणजे इनफॅक्ट माझी इच्छा होती, माझी अजूनही एक इच्छा आहे की त्यांनी मला दिग्दर्शक दिग्दर्शन करावं मला घेऊन, तीही एक इच्छा आहे जी अपूर्ण आहे अजूनपर्यंत. पण हे म्हणजे इच्छा पूर्ती जी काय आहे त्याचं कधी कधी काय होतं, दुरून डोंगर साजरे, की आपली इच्छा असते आणि मग नंतर एकत्र काम केल्यानंतर एकदम वेगळंच काहीतरी अनुभवायला मिळतं. तसं झालं नाही, म्हणजे खूपच चांगला अनुभव होता. आणि आम्ही दोघंही थिएटरमधले असल्या कारणाने मला वाटतं तो अनुभव द्विगुण द्विगुणित झाला. कारण एक जी परंपरागत थिएटरची मंडळी असतात ती उत्स्फूर्तपणे बऱ्याच गोष्टी करतात. म्हणजे स्क्रिप्ट तर आपला आधार असतोच, पण ऑन सेट पण एक देवाणघेवाण ज्या पद्धतीची असते दोन कलाकारांमधली, ती खूप पहिल्या दिवसापासूनच सहज झाली. म्हणजे तुम्ही जो पहिला सीन पाहिलात झेंडूच्या फुलाचा, तोही उत्स्फूर्तपणेच घडला. म्हणजे तो स्क्रिप्टमध्ये तसा लिखित नव्हता आणि त्यांनी उचललं झेंडूचं फुल आणि त्यांनी मला दिलं आणि मी म्हटलं झेंडू, आणि मग तेजस्वी त्या गुलाबवाल्याला सांगितलं की गुलाब घ्या ना असं तुम्हीच म्हणा. म्हणजे तो सगळा म्हणजे ऑन the spot रचलेला सीन आहे आणि तो इतका गोड झालाय. तर अशा पद्धतीनं पूर्ण चित्रपट आम्ही केला. सुबोध बरोबर पण खूप उतार चढाव आहेत या चित्रपटात, वेगवेगळ्या छटा आणि वेगवेगळ्या सीन्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लक्ष्मी दिसते, त्यामुळे त्यात पण एक मजा होती. आणि सिद्धार्थ बोडके वगैरे सगळ्यांबरोबरच, पण महेश बरोबर सगळ्यात जास्त माझे सीन्स आहेत आणि खूप मस्त प्रवास होता लक्ष्मी केशवचा. आम्हाला खरं म्हणजे आधी ते गाणं ऐकवलं नव्हतं, ते फारच अप्रतिम झालेलं आहे, काही वादच नाही. आणि पण तेजसने आम्हाला सांगितलं होतं की एक असं गाणं आम्ही योजलंय ज्याच्यामध्ये असे क्षण आम्ही दाखवू इच्छितो. त्यामुळे ते शूटिंग करताना खूप म्हणजे मजा आली होती, ते क्षण पण गोड होते. आणि आपण नॉर्मली चित्रपटांमध्ये बघतो की रोमॅन्स म्हटल्यानंतर एक एक प्रकारचा असतो आणि त्याच्यामध्ये लहान वयाचेच लोक असतात. तर रोमॅन्स कधी मरत नाही. <laughs> म्हणजे जोडपं कितीही वयस्कर असलं तरी त्यांच्यामधली जी पद्धत आहे रोमॅन्सची ती वेगळी असू शकते, पण ती तितकीच गहन आणि किती सुंदर असू शकते, हे ते सोबती गाणं दाखवतं. आणि म्हणजे आपण जेव्हा प्रेम करतो लहान वयात सुद्धा, तर अशी एक संकल्पना असते ना की पुढे जाऊन आपण एकत्र म्हातारं व्हायचं आणि you know काळ एक घालवायचा एकत्र, तर ते दर्शवणारं हे गाणं आहे की कसं असावं जोडपं.
आणि अ, आम्हाला आमचंच खूप कौतुक वाटतं, कारण गाणं नाही, सिच्युएशन हे तुम्ही असे आहात.
हो.
हा, आणि मग इथे सेटवर एवढा आवाज आणि त्याच्यात आम्ही असं दाखवायचं की आम्ही एकमेकांचं विदाऊट गाणं. पण अं, ते गाणं आता लागलं तितकं छान वाटतं, त्यावेळेला करताना वाटत होतं की काय आम्ही करतोय, पण ते गाण्याबरोबर बघताना ना त्यातलं एक त्याची गंमत एक वेगळीच दिसते.
आणि पांडुरंग हे गाणं तर दैवीच आहे. म्हणजे प्रशांत मडपुवार यांनी लिरिक्स पण इतके म्हणजे काय मी त्याला शब्दच म्हणू शकत नाही त्या लिरिक्सला. आणि ते सोनू निगमनी ज्या आर्ततेने गायलेलं आहे आणि सगळंच इतकं छान जमून आलेलं आहे की ते सतत डोक्यात घोळत असतं गाणं पांडुरंग, ते जात नाही डोक्यात.
सोबत केलेला आहे. याच्यामध्ये आपण सांगितलं त्या प्रमाणात की वर्दी पाहिल्यानंतर समोरचा व्यक्ती घाबरतो का, म्हणून असं आपण संजय सरांना सांगितलंय, संजय दादा महेश दादांना
माहित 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 झालं.
संजय ते ते संजय घरी राहिले. येणार का?
महेश दादांना सांगितलेलं आहे.
हा, मला.
तर त्याविषयी जो अनुभव आहे आपला त्या कॅरेक्टर मधला तो ती माहिती आहे.
मला असं वाटतं की कुठलाही पोलीस अधिकारी हा सगळ्यात पहिल्यांदा लॉयल असतो त्याच्या कामाशी, त्याच्या वर्दीशी, आणि वर्दी प्रतिबिंबित करते कायद्याचं स्वरूप. त्यामुळे कायदा मोडणारं कोणीही जरी असलं तरी सुद्धा त्या पोलिसाचा आप्त स्वकीय जरी असलं तरी सुद्धा एखादा जर गुन्हा घडला असेल, एखादी चूक घडली असेल तर तो प्रत्येकाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतो जोपर्यंत तो सिद्ध होत नाही. त्याच्यासाठी जवळचं लांबचं असं कोणी नसतं. जवळचं असलं तरी त्याला माहिती असतं की गुन्हा यांनी केलाय, आणि लांबचा असलं तर तो छडा घेतोच त्याचा. तर तसा हा रवी आहे. आणि पोलीस म्हणून तो कितीही त्याच्या कामाच्या बाबतीत अत्यंत उत्तम असला तरी सुद्धा माणूस म्हणून अत्यंत बेभरोशी आहे. त्याचा भरोसा देता येत नाही, म्हणजे चांगलं वागेलच याची खात्री देता येत नाही माणूस म्हणून. पोलीस म्हणून माहिती आहे की हा दिलेलं काम नक्की चांगलं करणार, माणूस म्हणून मात्र अजिबात खात्री देता येत नाही, असा तो जरा आहे.
मला सांग की अ, तू कायम काहीतरी वेगळी बाजू दाखवत आलायस कलाकारांची. म्हणजे बकेट लिस्टमध्ये जिथे माधुरीजी is famous for dancing, तर त्यांना तू डान्स नाही करू दिलास. इथे Renuka ma'am is known for her smile and her laughter आणि तू त्यांना एकदाही हसताना दाखवलं नाहीस.
नाही दाखवलं ना, त्याच्यात थोडं थोडं दाखवलं, पण ते ओल्ड एज नसताना दोघांना ओल्ड एज दाखवलं हे पण मेन्शन करा.
फार फार कमी वेळा, म्हणजे थोडंसं थोडंसं दाखवलंयस असं आहे. हा, हो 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 <laughs> They are still in their teens actually. मी ते चुकून सिक्स्टी सिक्स सिक्स्टीनचं सिक्स्टी सिक्स वगैरे असं बोलले चुकून, असं झालं. पण अं, काय सांगशील या सिनेमाबद्दल? काय घेऊन जाणार आहात अं, जाणार आहेत प्रेक्षक वर्ग जेव्हा हा सिनेमा बघतील तेव्हा?
ट्रेलर आणि गाण्यांमध्ये बऱ्याच गोष्टी आल्या आहेत बाहेर आणि पंचवीस तारीख अगदीच म्हणजे दोनच दिवसात आहे, त्यामुळे सिनेमात फारसं काही बोलण्यासारखं अजून आता इथे बोलण्यासारखं नाही आहे असं मला वाटतं. पण जे काही तुम्ही बघितलं असेल, जे तुम्हाला आवडलं असेल ते तुम्ही भरभरून लोकांना सांगावं इतकीच विनंती आहे. आणि दिग्गज कलाकार आहेत, त्याच्यामुळे माझी अर्धी जी मेहनत आहे ती कमी झालेली आहे, तो भार त्यांनी पेललेला आहे. त्यामुळे माझी खूप अपेक्षा आहे या सिनेमाकडून आणि प्रेक्षकांकडून की सगळ्यांनी हा सिनेमा बघावा आणि खात्री मला एक नक्कीच सांगता येईल की सिनेमा त्यांना आवडेल, ही खात्री मी देऊ शकतो.
सिंघमच्या भूमिकेत तू आम्हाला दिसायला लागलास, कॉप झालास यामध्ये, तर काय सांगशील या सिनेमाबद्दल? आणि मी जसं म्हणाले की you know तू जे काही जे कोणतं कॅरेक्टर करतो त्यात तू तुझी छाप सोडून जातो, यावेळेस काय वेगळं करून दाखवलंयस?
मला असं वाटतं कुठल्याही सिनेमाची गोष्ट ही त्याचा हिरो असते आणि या सिनेमाची देखील हिरो त्याची गोष्ट आहे. आणि गोष्ट जेव्हा चांगली असते तेव्हा आपोआप त्याच्याशी निगडीत असलेल्या सगळ्याच गोष्टी खूप उत्तम पद्धतीने वर्क होतात आणि तुमच्यासमोर एक उत्तम मनोरंजन करणारा चित्रपट, एक सिनेमा घेऊन येतो. तेजस यांनी जेव्हा ही गोष्ट ऐकवली तेव्हाच म्हणजे मला स्क्रिप्टही वाचायची गरज नाही, कारण त्यांनी ती गोष्ट सांगतानाच तो इतक्या उत्तम पद्धतीने सांगत होता की आपली व्यक्तिरेखा, आपल्या आजूबाजूच्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या या सगळ्या इतक्या सुंदर पद्धतीने डोळ्यासमोर उभ्या राहत होता आणि त्या क्षणी असं वाटलं की आपण काही झालं तरी सुद्धा या चित्रपटाचा भाग व्हायला पाहिजे. आणि मग अर्थातच महेश सर आणि रेणुकाताईंचं नाव त्यांनी सांगितलं आणि मला असं वाटतं की पहिल्यांदा अशी एक जोडी महाराष्ट्राला देण्यापाठीमागे तेजसचा खूप मोठा वाटा आहे की यांचा विचारच कधी कोणी आजपर्यंत केला नव्हता, पण इतकी सुंदर जोडी. आणि मला खात्री आहे की आता तुम्ही ट्रेलर बघितला असेल, गाणी बघितलीत तर ते जे सात्विकपणा, ते माधुर्य, ते एक नातं, इतकं गोड नातं त्या दोघांशिवाय मला नाही वाटत दुसऱ्या कोणी इतक्या सुंदर पद्धतीने व्यक्त करू शकलं असतं. आणि त्यांच्यामध्ये मिठाचा खडा असलेली अनेक आजूबाजूची पात्र आहेत, त्याच्यातला एक मी पण आहे. आणि रवी देशमुख असं त्या पोलीसचं नाव आहे की जो बेभरोशी आहे पण त्याच्या प्रोफेशनच्या बाबतीत तो अत्यंत प्रामाणिक आहे. मग ते पोलीस जसे असतात की ते संशयच घ्यायचा असेल तर ते त्यांच्या आईवडिलांवर देखील संशय घेतात, त्यामुळे त्यांच्या संशयाच्या फेऱ्यातनं कोणीच सुटत नाही. तसा हा अत्यंत खमका पोलीस आहे पण बेभरोशी आहे, त्याचा अंदाज लागत नाही. आणि इतकी सुंदर व्यक्तिरेखा लिहिल्याबद्दल आधी नेहाचं मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो, तेजसचे आभार व्यक्त करतो की त्यांनी त्याच्यासाठी माझा विचार केला, आणि लव फिल्मचे ही आभार व्यक्त करतो की त्यांनी ह्या इतक्या सुंदर चित्रपटाची निर्मिती केली. आणि ज्यांच्याबरोबर मला काम करायला मिळालं, महेश सर असेल, रेणुकाताई असेल, सिद्धार्थ असेल, अभिजित असेल, तर इतक्या उत्तम अभिनेत्यांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली, यासाठी मी पुन्हा एकदा परमेश्वराचे आभार मानतो. Thank you.
You know इतक्या काळानंतर आम्हाला तुम्हाला बघायला मिळतंय सिनेमामध्ये आणि मराठी सिनेमामध्ये, so we all were waiting for it आणि आता तो क्षण आलाय. तर काय सांगशील या सिनेमाबद्दल? आणि अर्थात महेशजींसोबत ही जोडी आम्हाला पहिल्यांदाच बघायला मिळतेय, तेव्हा दोन वेटरन्स एकसाथ एका सिनेमात म्हणजे आमच्यासाठी सोन्याहून पिवळं अगं.
अरे नाही, काम करणं इतकं सहज सोपं होतं. एक अत्यंत चांगला सहकलाकार आणि खूप म्हणजे अनुभवी सहकलाकारच नाही तर लेखक, दिग्दर्शक यांच्या सोबत काम करण्याची एक औरच मजा असते.
हम्म.
त्यामुळे ते जे आम्ही दिवस एकत्र काढले, इनफॅक्ट सुबोध, सिद्धार्थ, अभिजित सगळेच कलाकार जे ह्या चित्रपटात लाभलेत ना, त्यांच्याबरोबर काम करण्याची इतकी म्हणजे एक सहज होती ती पूर्ण प्रोसेस. आणि ॲट the same time माझ्यासाठी मी खूप काही काही शिकत होते. आणि तेजस बरोबर मी बकेट लिस्टमध्ये सुद्धा काम केलं होतं. तेजस पहिल्या दिवशीच कुठलाही कलाकार सांगू शकतो की हा दिग्दर्शक चांगला आहे का वाईट आहे. एका क्षणात ॲक्च्युली पहिल्या शॉटच्या नंतरच मला कळलं की तेजसला पूर्णपणे माहिती आहे चित्रपट कसा बनवायचा आणि मनोरंजन कसं करायचं लोकांचं, विचार करायला प्रवृत्त करणारे चित्रपट सुद्धा कसे द्यायचे, हे सगळं तेजसला माहीत आहे पूर्णपणे. आणि तेव्हा बकेट लिस्टच्या नंतर जेव्हा त्यांनी मला देवमाणूससाठी विचारलं तर त्यांनी मला ॲक्च्युली ऑप्शन दिलंच नव्हतं. म्हणजे कथा ऐकवायच्या आधीच तो म्हणाला की तू नाही म्हणायचं नाहीयेस ह्या चित्रपटासाठी, ह्याच बोलीवर मी तुला बोलवतोय.
अच्छा.
म्हटलं अरे पण काहीतरी ऐकवशील की नाही. <laughs> मी म्हटलं घाबरत घाबरत ऐकलं. मी म्हटलं असं का हा म्हणतोय, पण ती खरंच सुबोध म्हणाला तसंच ही कथा इतकी चांगली आहे. आणि ह्या चित्रपटाचं एक खूप वैशिष्ट्य मी सांगेन की फक्त प्लॉट म्हणजे कथाच चांगली नाही आहे, तर त्याच्यामध्ये पात्र रचना सुद्धा तेवढीच चांगली आहे.
हम्म.
म्हणजे काही काही चित्रपटांमध्ये पात्र रचना खूप चांगली असते पण त्याची जी गोष्टी जी जी गोष्ट असते ती जमेची बाजू नसते कदाचित.
हो हो.
तर ह्या चित्रपटात दोन्ही एकत्र जात आहेत आणि सगळ्या छोट्या छोटे पण जे म्हणजे रोल्स असतील ना, जे सीमित वेळेसाठी येतात, त्यांचं पण कॅरेक्टर आर्क एक संपूर्ण आर्क दिसतो.
हम्म.
त्यामुळे नेहाचे खरंच मी धन्यवाद मानले पाहिजेत, कारण सुरुवात किंवा आपण म्हणू कणा चित्रपटाचा तोच असतो, स्क्रिप्ट असते.
हम्म.
तर नेहा आणि तेजस आणि मग लव रंजन आणि अंकुर गर्ग ह्यांनी खूप काम केलंय. आणि ती पूर्वतयारी झाल्यामुळे आम्हाला एकत्र काम करण्याला म्हणजे काही म्हणजे खूपच सोपं झालं सगळंच आणि खूप आनंददायी होते ते सगळेच क्षण.
हम्म.
म्हणजे मी जरी चित्रपटामध्ये खूप हसताना दिसत नसेल तरी ऑफस्क्रीन खूप हसले. माझ्याकडे खूप तसे क्षण माझ्या मोबाईल फोनवर आहेत जिथे मी खूप हसते. त्यामुळे खरंच मला पण उत्सुकता आहे की तुम्हाला चित्रपट बघून काय वाटतंय किंवा काय प्रतिक्रिया असणार आहे तुमची. अं, आम- आमची आम- आम्ही पण उत्सुक आहोत. पंचवीस एप्रिल आता आलेच मी आलेच मी करत आलीच आहे.
येस, आलीच आहे, <laughs> अर्थात आलीच आहे.
<laughs>
आणि I am sure की you know one on one questions करताना आता, कारण तू ऑलरेडी सांगितलंयस की तुझ्या फोनमध्ये बऱ्याच गोष्टी आहे म्हटल्यानंतर ऑफ स्क्रीन काय काय घडलं हे आम्हाला ऐकायची आता उत्सुकता आहे.
ते गॉसिप मी नाही सांगणार आहे.
अरे <laughs> आम्ही का आलो तेवढ्या लांबून, तेच तर ऐकायला आलोय आम्ही.
<laughs>
नाही नाही, अर्थात
पण खरंच तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही अगदी खरंच कुठून कुठून आला आहात आज आ- आम्हाला भेटायला आणि आम्हाला ॲक्च्युली तसा अ, एक तशी संधी मिळत नाही, कारण सगळीकडे आम्ही पोचू शकत नाही कुठल्याही अ, चित्रपटाच्या प्रमोशनसाठी. त्यामुळे खूपच छान झालं हे आज हे जे आयोजन केलेलं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हा सगळ्यांना भेटू शकतोय. तर अ, खूप खूप धन्यवाद तुमचे.
thank you, thank you.